नमस्कार, मी N. K. Rathod सर आपल्या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. हनुमानाची ही जागृत शिवणी येथील जागृत हनुमान मंदिर आहे. या ठिकाणाहून आरती पूजन झाल्यानंतर, हनुमानाचे पूजन झाल्यानंतर या ठिकाणी न- लाकडी बैलांचे पूजन करण्यात आलेलं आहे आणि अविनाश डंबारे हे या यांच्या हातात ही गुढी आहे. अ, जुनी या गावात जुनी परंपरा आहे गुढी फिरवण्याचं. या ठिकाणी पूजन, आरती, नंदीबैलाचे पूजन केले जाते, आरती केल्या जाते आणि बक्षिसे या ठिकाणी वाटप केलं जाते. आता आपण बघू शकता या ठिकाणी गावातील अ, युवक वर्ग आणि अ, महिला वर्गसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे. आता या ठिकाणी गुढी फिरवल्या जात आहे. ही गुढी एक अ, मानाची गुढी आहे. ही गुढी फिरवल्यानंतर या ठिकाणी एक गावामध्ये रूढी परंपरा आहे गुढी फिरवण्याचं. ही गुढी अंगावरून गेल्यानंतर अ, त्या ठिकाणी त्यांच्या मागचं अनेक विघ्न अ, नाहीसे होतात असं या ठिकाणी अ, प्रचलित माहिती आहे. तर आपण बघू शकता या ठिकाणी अ, गुढी फिरल्यानंतर तिथले अ, ज- जे युवक वर्ग आहे ते बाजूला होत आहे आणि गुढी समोर जात आहे. हे जागृत हनुमान मंदिर आहे शिवणी येथील. तर कालच अ, मोठ्या बैलांचा पोळा असा साजरा झाला. आज साडेआठ वाजता सकाळी अ, विनायक डंबारे पाटील यांच्या घराजवळून ही अ, तान्हा पोळ्याचं अ, मिरवणूक अ, हनुमान मंदिरपर्यंत आली आणि या ठिकाणी पूजन करून, हनुमानाचे पूजन, नंदीबैलाचे पूजन करून या ठिकाणी गुढी फिरवण्याचे काम करत आहे. आणि बघा, आपण बघू शकता या ठिकाणी अविनाश अ, डंबारे हे गुढी फिरताना आपल्याला दि दिसत आहे. अतिशय युवक वर्ग. याआधी त्यांचे वडील लक्ष्मण डंबारे हे गुढी फिरवण्याचं मान त्यांच्याकडे होतं आणि अ, परंपरेनुसार त्यांचा वारस अविनाश डंबारे गुढी फिरवताना आपल्याला दिसत आहे. तर आपण बघू शकता या ठिकाणी आणि अशा प्रकारे या शिवणी गावामध्ये अनेक गेल्या अनेक वर्षापासून ही अ, तानापोळाची अ, परंपरा आहे. अ, आता या ठिकाणी अ, गुढी फिरल्यानंतर अ, हे बालक आपापल्या घरी जाऊन त्यांच्या घरी त्या लाकड्या नंदीबैलाचे पूजन होतील आणि पूजन झाल्यानंतर या ठिकाणी भोजारा मागण्याची पद्धत आहे. आपल्या आजूबाजूच्या घरी जाऊन ते आपलं नंदीबैल घेऊन अ, भोजारा मागतात आणि अ, हे जे बालक आहे अतिशय खुश होतात. अ, एक त्यांना एक आनंद वाटतो. हे आपापल्या घरी आपल्याला जाताना दिसत आहे. या ठिकाणी आपण बघू शकता हे मुलीसुद्धा अ, वेश परिधान करून, वेगवेगळ्या प्रकारचे वेश परिधान करून या तानापोळामध्ये सहभागी झालेले आहे. या ठिकाणी गावातील जनता आता रवाना होत आहे. धन्यवाद.